मुळा नदी पाणलोट क्षेत्रात होत असलेल्या जोरदार संततधार पावसामुळे अकोले तालुक्यातील आंबीत व पिंपळगाव खांड धरण भरल्याने पाणी नदीपात्रात झेपावले. त्यामुळे मुळा नदीला मोठ्या प्रमाणात गुरुवार दिनांक 19 जून रोजी पूर आला व मुळा नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. हरिश्चंद्रगड परिसरात उगम पावणारी मुळा नदी पठार भागातील कोठे, घारगाव, बोरबन, आंबी खालसा, अकलापूर, साकूर परिसरातून जाते. गुरुवारी सकाळी 10 वाजेच्या दरम्यान नदीपात्रात किरकोळ पाण्याचा प्रवाह वाहताना दिसत होता. मात्र त्यानंतर काही क्षणात पाण्याचा जोर वाढला व अचानक आलेल्या पुराच्या पाण्याने मुळा नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. पुराचे पाणी मोठ्या प्रमाणात असल्याने नदीलगतची झाडे झुडपे, लाकडे प्रवाहाबरोबर वाहताना दिसत होते. पुराचे पाणी घारगावमधून पुढे झेपावल्यानंतर आजच अवघ्या काही तासात हे पाणी मुळा धरणात पोहोचेल अशीच परिस्थिती दिसून येत होती. मुळा नदी दुथडी भरून वाहू लागल्याने परिसरातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण दिसून येत होते. अनेक नागरिक नदीपात्राशेजारी उभे राहून अचानक आलेल्या पुराचे छायाचित्र टिपतानाही दिसत होते. नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, Ghargaon.